श्री स्वामी समर्थ, जय शंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांबद्दल अतिशय सुंदर, अतिशय दिव्य अशी माहिती बघणार आहोत. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्याच्या 400 ते 500 वर्षांनंतर दोन सत्पुरुषांना, दोन शिष्यांना स्वतः प्रगट होऊन अनुग्रह दिला होता, म्हणजे त्यांच्यावर पूर्ण कृपा केली होती. तर हे सत्पुरुष कोण आहेत, महाराजांनी त्यांच्यावर कृपा कशी केली होती आणि नेमका हा प्रसंग काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ आपण पूर्ण नक्की बघा. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपले हे चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ महाविष्णू श्री ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराज हे एक अलौकिक असे भगवंतांचे अवतार होते. ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रात अतिशय दिव्य, अतिशय अलौकिक अशी माहिती आपल्याला वाचायला मिळते, ऐकायला मिळते. जवळपास 400 ते 500 वर्षानंतर स्वतः प्रगट होऊन दोन सत्पुरुषांना अनुग्रह दिला होता, त्यांच्यावर कृपा केली होती. तर हे दोन सत्पुरुष कोण आहेत? तर आपण कधी आळंदीला जर आलात तर आळंदीला महाद्वारामध्ये जी पहिली पायरी आहे तिला हैबत बाबांची पायरी असं म्हटलं जातं. ती हैबत बाबांची समाधी आहे. तर हे हैबतराव बाबा आरफळकर ज्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या या सगळ्या पालखी वैभवाचं जे आज आपण वैभव स्वरूप बघतो आहोत ते निर्माण केलं, ते वाढवलं, ज्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवरीत राहून तिथे ज्ञानेश्वर माऊलींचा अखंड नामस्मरण केलं, ज्यांनी ज्ञानेश्वर माऊलींपुढे उभं राहून अखंड भजन केलं, असे हैबतराव बाबा आरफळकर यांना ज्ञानेश्वर माऊलींनी प्रत्यक्ष प्रगट होऊन स्वतः ज्ञानदेव या चतुराक्षरी मंत्राचा अनुग्रह केला होता. हे हैबत बाबा नेमके कोण होते, यांचे जीवनचरित्र काय आहे आणि यांना माऊलींनी केव्हा आणि कुठे अनुग्रह दिला, हा जो प्रसंग आहे हा आपण संक्षिप्त रूपामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे पहिले महापुरुष हैबत बाबा ज्यांना माऊलींनी प्रत्यक्ष प्रगट होऊन समाधी घेतल्यानंतर जवळपास 400 वर्षांनंतर अनुग्रह दिला होता, स्वतः अनुग्रह दिला होता. त्यानंतरचे दुसरे सत्पुरुष म्हणजे 100 वर्षाआधी होऊन गेलेले विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील माधान इथे असलेले माधान निवासी सद्गुरू श्री गुलाबराव महाराज. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांना ज्ञानेश कन्या म्हणून आपण सर्वजण ओळखतो. तर या गुलाबराव महाराजांनी मधुराद्वैत संप्रदायाची स्थापना केली आहे.
गुलाबराव महाराजांना आपण सगळे ज्ञानेश कन्या म्हणून ओळखतो. तर ज्ञानेश्वर महाराजांनी गुलाबराव महाराजांना 100 वर्षांपूर्वी म्हणजे जवळपास समाधीच्या 600 वर्षांनंतर प्रगट होऊन मांडीवर बसून आपल्या स्वनामाचा अनुग्रह दिला होता, स्वनामाची दीक्षा दिली होती. ते स्वनाम म्हणजे परत ज्ञानदेव. ज्ञानदेव या चतुराक्षरी मंत्राचा अनुग्रह कृपा ही ज्ञानेश्वर माऊलींनी गुलाबराव महाराजांवरती केली होती. गुलाबराव महाराज जन्मांध होते. गुलाबराव महाराजांनी एकूण 133 ग्रंथांची प्रकरणांची रचना केली आहे. जगातील प्रत्येक विषयांवरती गुलाबराव महाराजांनी एक साहित्य निर्मिती केली आहे. गुलाबराव महाराज हे अलीकडच्या काळात होऊन गेलेले समन्वय महर्षी आणि एक दिव्य असे अलौकिक सत्पुरुष होते, जे जन्मांध होते, पण तरीही त्यांनी ज्योतिष, विज्ञान, त्यानंतर तत्वज्ञान, संगीत, आरोग्य, वनस्पतीशास्त्र अशा अनेकाविध विषयांवरती ग्रंथांची रचना करून या सगळ्या जगावर उपकार करून ठेवले आहेत. तर हे असे ज्ञानेश कन्या असलेले सद्गुरू श्री गुलाबराव महाराज यांनाही ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतः प्रगट होऊन अनुग्रह दिला होता. हा प्रसंग एकंदरीत कसा घडला होता, तो कुठे घडला होता आणि कशा पद्धतीने घडला होता हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर हे दोन सत्पुरुष म्हणजे हैबतराव बाबा आरफळकर आणि दुसरं म्हणजे श्री गुलाबराव महाराज, तर या दोन्हीही सत्पुरुषांना ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर जवळपास 400 वर्षांनंतर, म्हणजे हैबतराव बाबांचा काळ हा गुलाबराव महाराजांच्या 100-150 वर्ष आधी झालेला काळ आणि गुलाबराव महाराजांचा काळ आतापासून 100 वर्ष आधीचा. तर अशा प्रकारे माऊलींनी या दोन्हीही सत्पुरुषांना समाधी घेतल्याच्या बऱ्याच वर्षांनंतर, बऱ्याच शतकांनंतर आपल्या स्वनामाचा अनुग्रह करून त्यांना कृतकृत्य केलं होतं. तर हे ते दोन सत्पुरुष आणि या दोन्ही सत्पुरुषांच्या बाबतीत एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे माऊलींनी या फक्त दोघांनाच स्वनामाचा अनुग्रह दिला होता. म्हणजे ज्ञानदेव या आपल्या स्वतःच्या नावाचा अनुग्रह या सत्पुरुषांना केला होता. तर असे हे सत्पुरुष आणि असे हे दिव्य ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रातले प्रसंग. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपण याच्या संदर्भातली संक्षिप्त रूपातली माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच, तर त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.